जळगाव शहरातील खेडी परिसरात सात महिन्यापूर्वी रस्ते आणि गटारी बांधकाम सुरू झाले होते. मात्र अद्यापही अपूर्ण असल्याने नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. खोदून ठेवलेले रस्त्यांमुळे वारंवार अपघात होत असून नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला आहे. याबाबत अनेक वेळा निवेदनं दिली असली तरी काम पूर्ण न झाल्याने संतप्त नागरिकांनी आज दिनांक चोवीस मार्च रोजी दुपारी तीन वाजता जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांना विविध मागण्यांचे निवेदन दिले आहे. यावेळी लवकरात लवकर हे रस्ते करण्यात यावे अशी मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे. तसेच गटारींची कामे देखील पूर्ण करण्याची मागणी यावेळी नागरिकांनी केली आहे. या संदर्भात नागरिक नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊया.
खेडी ग्रामस्थांची मागणी पूर्ण. आमचे रस्ते गटार झालेच पाहिजे. आमचे रस्ते गटार झालेच पाहिजे. आमचे रस्ते गटार झालेच पाहिजे. भगवान नगर, इंदिरानगर, यादव नगरचे रस्ते झालेच पाहिजे. अपूर्ण काम, खोदून ठेवलेले रस्ते पूर्ण खोदून ठेवलेले रस्ते पूर्ण खोदून ठेवलेले रस्ते झालेच पाहिजे. आमची मागणी पूर्ण झालीच पाहिजे. आमची मागणी पूर्ण झालीच पाहिजे. रस्ते खोदून ठेवलेले
एक मिनिट.
खेडी ग्रामस्थांची मागणी, खेडी ग्रामस्थांची मागणी, खोदलेले रस्ते, अपूर्ण रस्ते. गेल्या तीन चार महिन्यापासून रस्ता हा खेडीगावातील खेडीगावातील भगवाननगर, यादवनगर आणि इंदिरानगर येथील ख रस्ते जे आहेत त्यांनी खोदून पी डब्ल्यू डी मार्फत खोदून ठेवलेले आहेत आणि त्यामुळे गा नागरिकांना खूप स त्रास होतो आहे. त्या त्रासामागे लहान लहान मुलं जे ते रस्त्यावरती प पडल्यानंतर त्यांना दवाखान्या दवाखान्यामध्ये भरती करावं लागतं आहे आणि जे न गटारीचे झापे आहेत ते त्यांनी रस्ते कोरून गाडी चढण्यासाठी आम्हाला खूप मोठा प्रॉब्लेम होतो आहे. वारंवार नगरपालिकेत दोन तीन निवेदन देऊ देऊ दिल्यानंतर पण आमचे काम होत नाही. आज अक्षरशः शेवटी आम्ही कलेक्टर कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे आणि निवेदन देऊन त्याची पूर्तता होते नाही होत याची आम्हाला शाश्वत नाही आहे. जर आमची जर मागणी पूर्ण नाही झाली येत्या दहा दिवसामध्ये तर आम्ही सर्व ग्रामस्थ वार्डातील लोक रस्ता रोको करतील आणि कलेक्टर ऑफिसला ठिय्या आंदोलन करतील व सर्व बिडार घेऊन घरातील सर्व बिडार घेऊन इथे येऊन ठिय्या आंदोलन करतील असे आम्ही हे देतो.
आपलं नाव?
अनिल पवार.
रस्ते खूप खराब आहेत. रस्त्यात आम्ही म्हणजे महिला आम्ही भाजीपाला वगैरे ते पण घ्यायला जाऊ शकता आणि खड्डे वगैरे नालींचे नालींची सुद्धा काही सोयी वगैरे नाही आहे. लहान मुलं खेळतात, पडतात, त्यांचा दवाखान्याचा खर्च काही असो. लाईट आहे पण लाईट चालू नाही आहे. रात्री अपरात्री कोणी गेलं आलं तर काहीच येऊ शकत नाही. आमचं निवेदन आहे की सगळ्यांनी आम्ही सगळे खेडीस्थानांनी इथे आलेलो आहेत, आमचं निवेदन स्वीकारावं आणि आमचे जे रस्ते वगैरे आहे, गटारी आहे, ते सगळं आमचं निवेदन स्वीकारावं त्यांनी.
काय मागणी तुमची?
आमची मागणी एकच आहे की आमचे र रस्ते ना रस्ते सगळे व्यवस्थित करावे. सहा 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 महिने झाले उद्घाटन झाले पण रस्त्यांची अ, कामे चालू झाली नाही. सगळे धूळ माती सगळ्यांच्या घरात उडते सगळ्यांना.
म्हाताऱ्या म्हाताऱ्या लोकांना पण त्रास होतो चालायला.
बोला ना.
ठीक आहे.
ठीक, बोला.